नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 6 मे 2024ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. हिंगोली बाजार समिती जात गज्जर, आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 10,990, जास्तीत जास्त दर 11,695 आणि सर्वसाधारण दर 11,342 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक 3,702 क्विंटल, कमीत कमी दर 10,800, जास्तीत जास्त दर 11,400 आणि सर्वसाधारण दर 11,100 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 10,800, जास्तीत जास्त दर 10,800 आणि सर्वसाधारण दर 10,800 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, आवक 192 क्विंटल, कमीत कमी दर 9,900, जास्तीत जास्त दर 11,465 आणि सर्वसाधारण दर 10,682 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 9,000, जास्तीत जास्त दर 10,300 आणि सर्वसाधारण दर 9,500 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक 2,536 क्विंटल, कमीत कमी दर 8,305, जास्तीत जास्त दर 12,025 आणि सर्वसाधारण दर 10,500 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 6 मे 2024ला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढीलप्रमाणे. अमरावती बाजार समिती आवक 3,702 क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक 2,803 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 2,536 क्विंटल, मलकापूर बाजार समिती आवक 1,194 क्विंटल आणि कारंजा बाजार समिती आवक 600 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 3 मे 2024ला एकूण आवक होती 14,288 क्विंटल आणि आज दिनांक 6 मे 2024ला एकूण आवक आहे 13,748 क्विंटल, म्हणजे इथे 540 क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 3 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 11,500 रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक 6 मे 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 11,400 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर 100 रुपये प्रति क्विंटलने कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.